OBC आणि OBCतले काही लोक तयार नसतील तर मला वाटतं हे त्यांचं कोतेपण आणि दरिद्रीपण आहे. ज्या आरक्षणाची सुरुवातच छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केली त्यांच्या प्रतीची कृतज्ञता तरी किमान या समाजातल्या काही समाजकंटक OBCतल्या नेत्यांकडून अपेक्षित आहे. सातत्यानं मराठा समाजाला दंगलीत, भांडणाईत बदनाम करण्याचा जो प्रयत्न मागच्या काही दिवसापासून समाज माध्यमांच्या माध्यमातून केला जातोय, ही गोष्टसुद्धा प्रचंड खेदाची आहे.
जय जिजाऊ बांधवांनो, आपल्यासोबत सध्या Parbhanii जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांची ओळख या महाराष्ट्राला आहे असे आदरणीय विठ्ठल भुसारे सर आहेत. आज Parbhanii जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर लाखोच्या संख्येने मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला पाहायला मिळाला आणि मागच्या 1-2 वर्षा अगोदरचा मराठा मेळावासुद्धा जो काही झालेला आपण बघितला आहे त्यामध्ये मराठा सेवा संघाची काही भूमिका आहेत, त्या भूमिका सर्व समाजांना सोबत घेऊन चालण्याच्या आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलांच्याही त्याच भूमिका आहेत, पण त्या समाजाकडून कुठेतरी मराठा समाजाला डवचवण्याचं काम केलं जाते का काही प्रस्थापित नेत्यांच्या माध्यमातून? तुम्ही काय सांगाल याच्याविषयी?
मला असं वाटतं की साधारणपणे या सगळ्या प्रक्रियेमध्ये जोपर्यंत या समाजाला आरक्षणाची गरज नव्हती तोपर्यंत या समाजानं आरक्षण देत असतानाही नाकारलेलं आहे. म्हणजे त्यांच्या मराठा समाज जरी बहुसंख्येनं महाराष्ट्रात असला तरीही त्यांच्या मनाचं प्रांजळपण हे समजून घेऊन आज मात्र जमिनीच्या विभागणीनंतर मग डिवायडेशन असेल, अडचणीमुळे विकलेली असेल किंवा आणखी काय असेल, तर परिस्थिती अशा टप्प्यावर येऊन ठेपली की मराठा समाजातल्या तरुणांना शिक्षण घेणं दुरापास्त आहे. कालचीच गोष्ट आहे, इंजिनिअरिंगच्या प्रवेशामध्ये 1,63,775 रुपये ओपनच्या मुलासाठी फीस आहे. तुलनात्मक पातळीवर आपण SC STसाठी जर पाहिलं तर ती 3,650 रुपये फीस आहे. या दोन गोष्टीची तफावत जरी पाहिली तर मराठा समाजाची मागणी पहिल्यापासून सरसगट OBCमधूनच आरक्षण ही सेवा संघाची 1990 पासून भूमिका आहे. माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते निश्चित झालेलं आहे. आणि दुसरी बाब ही आहे की आरक्षण ही आज समाजाची गरज आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की सामाजिक दृष्टिकोनातून मागास प्रवर्गांना आरक्षणाची गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये मागील 15 वर्षामध्ये जेवढ्या आत्महत्या शेतकऱ्यांमध्ये सुद्धा पर्टिक्युलरली मराठा समाजाच्या झाल्या तेवढ्या एकाही महाराष्ट्रातल्या जातीच्या किंवा पोटजातीच्या झालेल्या नाहीत. हे पाहूनही जर मागासवर्गीय आयोगाचे मागील विविध आरक्षणाच्या संदर्भातल्या बापट आयोगासह अनेकांचे संदर्भ असताना सुद्धा आपण हे मान्य करायला समाज म्हणजे OBC आणि OBCतले काही लोक तयार नसतील तर मला वाटतं हे त्यांचं कोतेपण आणि दरिद्रीपण आहे. ज्या आरक्षणाची सुरुवातच छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केली त्यांच्या प्रतीची कृतज्ञता तरी किमान या समाजातल्या काही समाजकंटक ओबीसीतल्या नेत्यांकडून अपेक्षित आहे. सातत्यानं मराठा समाजाला दंगलीत, भांडणाईत बदनाम करण्याचा जो प्रयत्न मागच्या काही दिवसापासून समाज माध्यमांच्या माध्यमातून केला जातोय, ही गोष्टसुद्धा प्रचंड खेदाची आहे. शेकडो वर्ष लागतात सामाजिक सलोखा प्रस्थापित करण्यासाठी, पण त्या सामाजिक सलोख्याला कुठंतरी प्रक्षोभक वक्तव्य म्हणजे वक्तव्य ज्या ज्या संविधानिक पदावरील पदाधिकाऱ्यांनी ओबीसी आणि ओबीसींना चिथावणी देणाऱ्या लोकांनी केले, त्याचा परिणाम महाराष्ट्राला आज सर्व स्तरावर भोगत आहे. अत्यंत अल्पसंख्येनं असलेला ओबीसी गावातला आज प्रचंड अस्वस्थ आहे. कारण नसताना ज्या मराठा समाजानं 18 पगड जातीचा गाव 68-72च्या अनेक दुष्काळांमध्ये घरच्या घरं चालवले, गावाच्या गावं जगवले, त्या मराठा समाजानं एक आरक्षण मागितलं तर एवढी अस्वस्थता समाज माध्यमातून, विशेष करून प्रसार माध्यमातून आणि जाणीवपूर्वक मराठा समाजाच्या विरोधातलं वातावरण तयार करणाऱ्या काही राजकीय ओबीसीतल्या काही नेत्यांनी, सगळा ओबीसी समाज गाव पातळीवरचा अत्यंत सलोख्यानं, जे Jarange पाटील सांगतात त्या पद्धतीचं चित्र आहे, पण कारण नसताना समाजामध्ये दुही निर्माण करून विष पेरण्याचं काम जी मंडळी करत आहेत, या बाबतीमध्ये मात्र मला वाटते त्यांचं अविवेकीपण आणि त्यांच्या मनाचं दरिद्रीपणच प्रदर्शनात येते, दुसरं काही नाही.
नक्कीच तुम्ही सांगितलं की या ठिकाणी ज्यावेळेस मराठा समाजाची मागण्याची म्हणजे ज्यावेळेस मराठा समाज मागतो त्यावेळेस इतर समाजाच्या माध्यमातून कुठेतरी ते दुखावल्या जात आहेत किंवा मराठा समाजाच्या कुणबी नोंदी ह्या पूर्वीपासूनच आहेत. कारण आपण जर आता हैदराबाद गॅजेट घ्या असं जर म्हटलं तर संपूर्ण मराठवाडा हा कुणबी ओबीसी म्हणून निघेल, म्हणून सरकार हैदराबाद गॅजेट घेत नाही का? सरकारच्या या भूमिकेबद्दल काय बोलाल तुम्ही?
पहिला मुद्दा असा आहे की सर, की जे सत्य आहे ते नाकारताना व्यवस्था तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही कितीही चुकीच्या पद्धतीने नाकारण्याचा प्रयत्न केला तर ते पुरावे त्या काळातले बदलणार नाहीत. ठीक आहे, जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंत ते डावललं जाईल, त्याला संधी दिली जाणार नाही, समोर घेतलं जाणार नाही. पण मूळ मुद्दा असा आहे, मराठा आरक्षण या बाबतीत एकच साधा म्हणजे महाराष्ट्रातलं विदर्भामध्ये कुणबी चालतात, खानदेशातले कुणबी चालतात, पश्चिम महाराष्ट्रातले म्हणजे अकोलेसारख्या नगरसारख्या जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले चालतात, कोकणामधले कुणबी चालतात, तर मराठवाड्यातल्याच कुणबींचा काय प्रॉब्लेम आहे मराठ्यांचा? म्हणजे सगळे रक्ताच्या नातेसंबंधानं असलेले लोक कुणबी आहेत हे सिद्ध होऊनही, हजार पुरावे असूनही जर सरकार कदाचित टाळतच असेल तर मला वाटतंय तो केवळ समाजाचा द्वेष आणि समाजाचं ध्रुवीकरण करणं राजकीय हितासाठी राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हा एकच पर्याय असला पाहिजे दुसरा. आणि हे जरी आज पुरावे यांनी टाळले तर येणारं सरकार कुणाचं असेल आपल्याला माहीत नाही, पण जे कोणी असतील तर त्यांना द्यावं लागेल, एवढीच गोष्ट मात्र ठाम आहे. कारण समाज या टप्प्यावर येऊन ठेपलेला आहे. हे आरक्षण जर नाही मिळालं तर आज जवळपास 450-500च्या आसपास आत्महत्या झालेल्या आहेत. कदाचित येणाऱ्या काळात आणखी काही होऊ शकतं. एवढे लोक संख्येने येतात म्हणजे रिकामे लोक आहेत म्हणून नाही येत, कुणीतरी चिथावणी दिली म्हणून लोक येत नाहीत किंवा कोणाच्या तरी प्रलोभनासाठी लोक येत नाहीत. आज लाखो लोकांनी स्वतः या गोष्टीची मागणी केलेली आहे आणि ती मागणी कुठल्याही शासनानं व्यक्त केली. कितीतरी वेळेला काही आरक्षणाचे निर्णय कोणीच मागणी न करता केलेले आहेत. हे जर असेल तर मागणी करणाऱ्यांना देणं ही तर लोकशाहीमध्ये न्यायभूमिका आहे. जे कोणी राज्यकर्ते असतील, आज आहेत, उद्या जे कोणी असतील त्यांनाही ते द्यावंच लागेल असं मला वाटतं.
नक्कीच कोणीच न मागणी करता सुद्धा आरक्षण दिलं गेलं आहे. तर असं तुम्ही म्हणजे जर बघितलं सामाजिक, आर्थिक सगळ्याच राजकीयदृष्ट्याही तुम्ही बोलत असता, पण असं कुणी आरक्षण मागणी न करता दिलं असं कुठल्या नेत्यांचं तुम्हाला वाटतंय?
हो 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 माझं असं स्पष्ट मत, आता कोणाचं नाव घेण्यापेक्षा मला एवढंच म्हणायचं आहे की जे EWSमध्ये आरक्षण दिलं आर्थिक दृष्टिकोनातून मागास प्रवर्ग, कोणी मागणी केली होती? जितके मोर्चे लढे, आपल्याकडचा एक एक प्रश्न लक्षात घेतो मी की साधारणपणे आपण विचार केला तर मराठा आरक्षण आज नाही, अण्णासाहेब पाटलांपासून आहे. एखाद्या संवेदनशील नेतृत्वानं उद्याचा सूर्योदय पाहणार नाही आणि स्वतःच्या मस्तकात म्हणजे गोळ्या घालून घ्याव्यात आणि आत्महत्या करावी तरीही आमच्या सरकारांना काही वाटत नसेल तर तेव्हापासूनची ही भूमिका मला वाटते उदासीन आहे. केवळ समाजातला एक भ्रम सातत्याने केला गेला की मराठा समाज जास्त संख्येनं आहे, मराठा समाज जमीनदार आहे, मराठा समाज आज काय आहे, मराठा समाजाचं आज मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यातलं वास्तव हे आहे, वय वर्ष 45 होईपर्यंत कोणी पोरी द्यायला तयार नाही मराठ्याच्या पोरांना. ही वस्तुस्थिती मराठा समाजाची आहे. एकीकडे लग्न होत नाहीत, हाताला काम मिळत नाही आणि वरतून शिक्षणाच्या संधी बंद केलेल्या आहेत ओपनच्या नावाखाली. मला सांगा, जर शिक्षणाच्या संधीच जर तुम्हाला व्यावसायिक शिक्षण घेण्यासाठी आज पाहता जगण्याचे प्रश्न गंभीर आहेत, शिक्षण घेण्याचा प्रश्न येतोच कुठे? जर जाणीवपूर्वक एखाद्या जमातीला टार्गेट करण्याचीच भूमिका कोणाची असेल तर मला वाटतं हा तो केवळ एक जातीय द्वेष, याच्यापेक्षा दुसरं काय नाही.
नक्कीच सर, तुम्ही याबद्दल शैक्षणिक क्षेत्राबद्दलही बोलतायत. सध्या जर जिल्हा परिषदेची अवस्था बघितली तर मागच्या 2-4 दिवस मी जिल्हा परिषदेमध्ये गेलो होतो. त्यामध्ये कोल्हागावचे सुद्धा विद्यार्थी शिक्षक त्या ठिकाणी आले होते की शिक्षकांची संख्या कमी आहे. त्याचबरोबर मला वाटतंय बाभुळगावचेही त्या ठिकाणी विद्यार्थी आले होते. मग ही व्यवस्था शिक्षण जिल्हा परिषद शाळा बंद पाडायच्या आहेत का नेमकं काय करायचं हे तुम्ही मला फक्त याच्यावर सांगा.
मला असं वाटतं की यावर तसं काही भाष्य करण्यापेक्षा व्यवस्था, मूळ मुद्दा काय होतो की समजा एक शाळा आणि त्या शाळेचं व्यवस्थापन आहे असं माझं स्वतःचं मत आहे. शेवटी आम्ही सिस्टीममधले अधिकारी म्हणून आम्हाला हे सगळं गव्हर्नमेंटचं मान्य आहे, याच्यात एकही आमचा अवाक्षर शब्दाचा विषय नाही. पण जेव्हा आपण विचार करतो स्थानिक पातळीवरचा एक नागरिक म्हणून या गावचा, इथे शिक्षक नाही, होतं काय माहिती आहे का, महाराष्ट्रातल्या जवळपास 750-800 या म्हणजे 7,500, 5,000 7,000च्या आसपास या सगळ्या खेडीपाड्यामधून, वाडी वस्त्यावरच्या शाळांमधून 1.25 लाखापेक्षा जास्त शाळांची संख्या आहे. तर या शाळांमधून शिक्षक नियुक्त करताना अडचणी लोकांच्या, शिक्षकांच्या वेगळ्या आहेत. शासन निर्णय घेते, पण सर्वदूर महाराष्ट्रासाठी निर्णय घेतलेला सर्वसमावेशक होऊ शकत नाही. स्थानिक पातळीच्या समस्या नाही समजून घेतल्या तर तिथं नवे प्रश्न निर्माण होतात. जिल्ह्यात रोडवरच्या गावांना सगळे शिक्षक जातात आणि कदाचित इंटेरियर गावांमध्ये कोणीच जायला तयार नाही, तर तिथल्या मुलांना शिकवायचंच नाही का असा प्रश्न आहे. तर आपण हे म्हणण्यापेक्षा आपण असं त्याला थोडंसं दुरुस्त करून बोलूया की दिवसेंदिवस जर इतक्या स्पर्धात्मक युगात शिक्षणाच्या जर वेळेत शिक्षक नाही मिळाला तर निश्चितपणानं दिवसेंदिवस शाळेची पटसंख्या कमी होते. महाराष्ट्रातलं सगळीकडचं चित्र आहे. अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे आणि उद्याच्याला कदाचित काही टप्प्याटप्प्याने शाळा पण बंद पडत आहेत. म्हणजे 2015 साली मी पूर्णा तालुक्यामध्ये 5 बंद पडलेल्या शाळा चालू केल्या होत्या, त्या आतापर्यंत चालू होत्या. पण काल परवा कळालं की एक दुसरीच शाळा कुठली तरी एक बंद पडली. त्याचं कारण दिवसेंदिवस जर अपेक्षित सुविधा लोकांना नाही मिळाल्या तर लोक 100% शाळा सोडतील, इतकं ते सहज आहे. आणि शाळा बंद होणं मला वाटतंय एखादी प्रचंड मोठी त्या परिसराची हानी आहे. या बाबतीत आपल्याकडे आणखी एखाद्या वेळेस रस्ता नाही झाला तरी चालेल, लोक परंपरेनं रस्ते नव्हते तेव्हा चालत यायचे, नाल्या नाही झाले तरी चालतील, भौतिक सुविधा नाही झाल्या तरी चालतील, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट नाही झालं तरी चालेल, पण शाळा बंद होणं मला वाटतं येणाऱ्या काळासाठी प्रचंड मोठी धोक्याची घंटा आहे.
नक्कीच याच संदर्भातला म्हणजे शाळेचा आता झाला, राजकीय, सामाजिक आपण ह्या सगळ्या गोष्टी बोललो आहेत. पण एक समता परिषदेच्या नावानं महात्मा फुलेंच्या म्हणजे फुल्यांचं नाव जर घेतलं तर समतावादी हा म्हणजे नाव जुळलं जातं आणि समता परिषदेच्या नावानं जर इथला कुणी राजकीय नेता दंगली घडवण्याचं काम करत असेल किंवा तुम्ही गावगाड्यामध्ये जाऊन इथल्या 18 पगड जातीतल्या लोकांना एकत्र राहण्याचा संदेश तुम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून असेल, तुम्ही मराठा सेवा संघाच्या माध्यमातून दिलाय, मग तुम्ही या समता परिषदेकडे आज कसं पाहता की हे समता परिषद नेमकं कसं काम करते? तुम्ही केलेल्या कामाला म्हणजे कसा पाठिंबा किंवा काय वाटतं तुम्हाला समता परिषदेच्या?
फार छान प्रश्न विचारला तुम्ही. खरं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. 6,500 सुमारे जाती या देशात राहतात, अनेक धर्म आपल्यासोबत आहेत आणि कितीही नाही म्हटलं तरी हजारो वर्षाचा गुण्यागोविंदानं नांदण्याचा इतिहास आहे. पर्टिक्युलरली महाराष्ट्रातला मराठा समाज हा सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा ही परंपरा आहे. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती Shivaji maharaj, महात्मा बसवेश्वर या सगळ्या महापुरुषांनी जी काही व्यवस्था निर्माण केली ही व्यवस्था 100% समाजाच्या हिताची आहे. पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्या एखादा परंपरेतला वंशानं म्हणा किंवा जन्मानं म्हणा एखादा माणूस जर चुकीच्या पद्धतीचे निर्णय घेत असेल तर अख्ख्या त्या समाजाला किंवा त्या महापुरुषांच्या परंपरेला आपल्याला दोष देता येणार नाही. मी नेहमी एक गोष्ट म्हणतो, धर्म वाईट कधीच नसतो, धारण करणारे चुकीचे लोक जर असतील तर त्या धर्माला बदनाम करतात यांच्या वर्तनामुळे. आणि मग समता परिषदेसारख्या एखाद्या सामाजिक संघटनेबद्दल आपण जेव्हा बोलतो, समता परिषदेनं आतापर्यंत सुंदर काम केलं आहे, नाही अशातला भाग नाही, निर्विवादित काम केलेलं आहे. पण काही दिवसामध्ये समता परिषदेच्या काही नेतृत्वांकडून जर अशा पद्धतीचे वक्तव्य होत असतील तर ते 100% समाजविघातक आहेत. याची दुसरी बाजू आपण जर समजून घेतली तर खरंच तर एका जातीवर एखादा माणूस मोठा होतो ही गोष्ट लोकशाहीत कधीच शक्य नसते. पण इथे यापूर्वी हे लोक ज्या व्यवसायातून, ज्या घरातून आणि ज्या पार्श्वभूमीतून आर्थिक आलेत ती परिस्थिती जर पाहिली तर तेव्हा मराठा समाजाचं काही कॉन्ट्रीब्युशन नव्हतं का या लोकांना घडवण्यामध्ये? ही गोष्ट जर आपण समजून घेतली तर मला वाटतंय हा एक भाग आहे. दुसरी एक गोष्ट असते, काहीतरी लोकांच्या डोक्यामध्ये एक अशी भूमिका तयार झालेली असते, एक दिवा स्वप्नाची, की अमुकानं तसं केलं होतं मग मी तसं केलं की मी तसा होईल, ही जी भावना आहे मला वाटते ती एक राजकीय महत्त्वाकांक्षा असते, ती असुरी महत्त्वाकांक्षा असते. म्हणजे समाजाचं काय व्हायचं ते होऊ दे, पण माझा उद्देश साध्य झाला पाहिजे अशा भूमिकेतून कोणी जर स्वार्थी भावनेतून करत असेल तर निश्चितच ते निषेधार्ह आहे. ते 100% कोणी फुले शाहू आंबेडकर विचारसरणीतल्या सच्च्या कार्यकर्त्याला ते जाणवणार नाही. एखाद्या जातीच्या कार्यकर्त्याला जातीच्या नेत्याबद्दल आत्मीयता असणं ते जातीय संकुचित भावनेचा भाग असू शकतो. पण विचाराचा जर विचार केला तर मागच्या 1990 पासून सेवा संघाची भूमिका जर आपण पाहिली तर आजही सगळ्या जाती धर्माच्या लोकांमध्ये सक्षमपणे जाणारा मराठा सेवा संघाचा कार्यकर्ता जितक्या ताकदीनं जातो तितका इतक्या कुठल्याही सामाजिक संघटनेचा कार्यकर्ता जाऊ शकत नाही, आतापर्यंतची परंपरा आहे. आणि म्हणून सामाजिक म्हणजे खरं तर महात्मा फुले समता परिषद ही अतिशय चांगली हरी नरके सरांसारख्या चांगल्या विद्वानांच्या अभ्यासातून उभी राहिलेली ती संघटना आहे. पण त्या संघटनेला काही लोकांनी जर चुकीचं वळण त्यांच्या पश्चात दिलं जात असेल तर हा 100% समाजद्रोह आहे. ही एक सामाजिक द्वेषाची भावना आहे, दुसरी कुठली नाही. आणि म्हणून आपण महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती Shivaji maharaj, बसवेश्वर यांना कधीतरी असं चुकीचं संबोधण्यापेक्षा यांच्यात आलेला चुकीचा अनुयायी खरं तर या महापुरुषांच्या विचाराची बदनामी करतो आणि खुजी त्यांची उंची खऱ्या अर्थानं रोखतो आणि तो खऱ्या अर्थानं खुजा असतो. व्यक्तिगत पातळीवर अपघाताने जी माणसं मोठी होतात तीच कदाचित अशा वेळेला चुकीच्या पद्धतीचे निर्णय घेतात. चांगला माणूस कधीही विवेकाच्या पातळीवर चुकीचे निर्णय, जात असो का पोटचा मुलगा असो, त्या संदर्भाने निर्णय घेत नाही. असे अनेक लोक, न्यायनिष्ठूर लोक या महाराष्ट्रात होऊन गेलेले आहेत. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांपासून असेल किंवा महात्मा फुले, संत गाडगेबाबा असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, या सगळ्या लोकांनी या महाराष्ट्राला अखंड ठेवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. माझं आजही म्हणणं एवढंच आहे, Jarange पाटील नेहमी सांगतात की बा काही नेत्यांना ओबीसीच्या हे वाटत असेल चुकीचं किंवा हे भडकवणं अपेक्षित असेल, पण गाव पातळीवरचा ओबीसी बांधव, SCचा म्हणजे बौद्ध बांधव, सगळ्या जाती धर्माचे लोक, 18 पगड जातीचे लोक, माधव पॅटर्नमधला कदाचित माळी असेल, धनगर असेल, हटकर असेल, वंजारी असेल, ही सगळी माणसं फाशी पारध्यांसहित ही सगळी माणसं गावगाड्यामध्ये अतिशय चांगल्या सन्मानानं आजही राहतात. लोक जातीवादी धर्मभावना, देवाबद्दलच्या द्वेषाच्या भावना या सगळ्या आता अलीकडच्या काळात खूप संपुष्टात आलेल्या आहेत. पुरोगामीपणानं समाज शिक्षणातून चालायला लागलेला आहे. मला वाटते की केवळ अशा कुठल्या तरी चुकीच्या एखाद्या माणसाच्या राजकीय महत्त्वाकांक्षेपोटी हे होत असेल तर ते 100% निषेधार्ह आहे, एवढंच आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच आज जर बघितलं तर Manoj Jarange पाटील Parbhanii मध्ये आले. Parbhanii मध्ये लाखोंच्या संख्येने मराठा समाज जमलेला पाहायला मिळाला, तर याकडे कसं पाहता?
सर, लोकमानसाचा विचार जर आपण केला तर एखाद्या इतक्या सामान्य माणसाला लोकशाहीचं सगळ्यात मोठं मूल्य काय असेल, मी नेहमी एक सांगतो, लोकशाही ही एक अशी व्यवस्था आहे, गरिबाला श्रीमंत करण्याचा राजमार्ग म्हणजे शिक्षण आहे आणि गरिबाला सम्राट आणि सत्ताधीश बनवण्याचा मार्ग, राजमार्गसुद्धा लोकशाहीचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये देशाच्या राष्ट्रपतीला आणि फुटपाथवरच्या भिकाऱ्याला सुद्धा एकच मताचा अधिकार दिला आहे, मला वाटतं हीच गोष्ट त्याच्या पाठीमागे असेल. Jarange पाटलासारखा अत्यंत सामान्य कुटुंबातला माणूस, ज्यानं अतिशय म्हणजे अल्पभूधारक म्हणू आपण, 2 एकर काहीतरी जमिनीची होल्डिंग सांगतात लोक, इतक्या सामान्य घरातल्या माणसाला जर एवढं मोठं समाज करत असेल तर मला वाटते तो कुठल्या तरी भावनेच्या भरानं मोठा केलेला माणूस नाही. त्या माणसाजवळची न्यायनिष्ठुरता किती सुंदर आहे. म्हणजे ज्या काळामध्ये मॅनेज होणं हे शहाणपण आणि कॉमन सेन्सचा भाग मानला जातो, त्या काळामध्ये मॅनेज न होणं हे किती मोठं मूल्य आहे हे मला वाटतंय 2000च्या या 21व्या शतकामध्ये सगळ्या जगाला दाखवून देणारा Jarange पाटील हा माणूस आहे. खरं पाहिलं तर ते कदाचित आमच्यापेक्षा वयानं लहान असतील, पण त्या माणसानं त्याच्या निष्ठेनं मूल्यनं माणसाची किंमत किती मोठी असू शकते याचं अतिशय सुंदर आणि म्हणजे खरं तर साक्षेपी उदाहरण आज Jarange पाटलांच्या बाबतीमध्ये आहे. आज ते इथं आले, इथं नाही, महाराष्ट्रात कुठेही गेले, कोणाच्याही बालेकिल्ल्यात गेले तर तिथली सभा ही खऱ्या अर्थाने या माणसाची एवढी मोठी होते. हा माणूस तत्वचिंतक नाही, हा माणूस फार मोठा अभ्यासक नाही, प्रचंड मोठी विद्वत्ता नाही, कुठलंही त्यांच्याकडे डिग्र्या प्राप्त केलेल्या नाहीत, पण तरीसुद्धा हा माणूस लोकमाणसाच्या दुःखाला साथ देतो आणि त्या माणसाच्या साधेला अख्खा समाज साथ घालतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, आजच्या सभेत केवळ मराठा समाज बांधव होते असं नाही, अनेक ओबीसी समाज बांधव त्या माणसाचं भाषण विचार ऐकण्यासाठी आले असतील तर मला वाटतं हे त्या माणसाचं लोकोत्तरपण आहे की सगळ्यापेक्षा श्रेष्ठ असण्याचा माणसाचा माणुसकीचा जो निकष असतो तो Jarange पाटलाचा आहे. आणि म्हणून Jarange पाटलाला कुणी बदनाम करू द्या, कोण्या मीडियानं करू द्या, सोशल मीडियानं करू द्या किंवा आणखी कुणी करू द्या, तो माणूस जर त्यांच्या मूल्यावर त्यांनी किती जाहीरपणे प्रांजळपणे आज कबूल केलं की Mumbai हून मी वापस आलो तुमची इच्छा नसताना, याच्या पाठीमागची भूमिका एवढीच होती की शासन पुढच्या टप्प्यात बोललं तसं देईल, सगळे सोयरीच्या संदर्भातली भूमिका अपेक्षित होती, त्यामुळे त्यांनी माघार घेतली. याच्या पुढे त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणाल तेव्हा आपण वापस येऊ, तोपर्यंत येणार पण नाहीत. मला वाटतंय लोकांच्या भावनांना निर्णयाचं रूप देणारा हा एकमेव माणूस आहे स्वातंत्र्योत्तर कालखंडामधला, म्हणून या माणसाचं वेगळेपण आहे. वेगळी अशी स्तुती करायचं कारण नाही किंवा ते काही फारच काही वेगळे चमत्कार घडवतात अशातला विषय नाही, पण ज्या जगानं नोंद घ्यावीत अशा सभा ज्या माणसाच्या पद्धतीने होतात, ज्या माणसासाठी केवळ मराठा नाही मुस्लिम समाजाच्या लोकांना आजही अनेक लोकांच्या अल्पोपहाराची पाण्याची वगैरे व्यवस्था केली, मला वाटतं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक, केवळ मुस्लिम हे उदाहरणार्थ दाखल, कितीतरी जातीय धर्मा वेगवेगळ्या जातीतल्या लोकांनी, जैन वगैरे अशा अनेक बांधवांनी आज इथं प्रचंड मदत देणं या लोकांना जी काही सुविधा देता आली, मला वाटतं हे एक माणुसकीचं सगळ्यात सुंदर उदाहरण आहे. आणि Jarange पाटलांनी मागील वर्ष दीड वर्षापासून जे काही याच्या पूर्वीपासून जवळपास ते 15 वर्षापासून काम करतात, 300पेक्षा जास्त त्यांनी उपोषण केलेत, 90-90 दिवस या माणसाने उपोषण केलेले आहेत. एवढा मोठा त्या माणसाचा समाजाबद्दलचा त्याग मला वाटतं आजच्या पिढीतल्या म्हणजे बालवाडीच्या विद्यार्थ्यापासून या देशाच्या कर्त्या धरत्या नेतृत्वांना सुद्धा काही मूल्य शिकण्यासारखे आहेत असा तो माणूस आहे. वय लहान असलं म्हणून नाही, तर एक सुभाषितकार फार सुंदर शब्दामध्ये संस्कृतमध्ये सांगतात, नाही ज्येष्ठस्य ज्येष्ठत्वम गुणैर्ज्येष्ठत्वम उच्यते केतकी वरपत्रेषु लघुपत्रस्य गौरवम. याचा अर्थ एवढाच आहे की माणसाचं मोठेपण त्याच्या वयावरून ठरत नाही तर त्याच्या गुणावरून ठरत असतं. केवड्याचं पान लहान असतं पण त्याच्या सुगंधानं ते सगळ्या मोठ्या पानांनाही श्रेष्ठ ठरवून म्हणजे कनिष्ठ ठरवून स्वतःचं श्रेष्ठत्व सिद्ध करतं. हीच Jarange पाटलांची भूमिका आहे. आणि म्हणून Jarange पाटील हा केवळ मराठा समाजासाठी, त्यांनी स्वतः चोंडीला जाऊन धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी केली. आजही ते असं म्हणतात की धनगरांना STमधलं आरक्षण द्यायलाच पाहिजे, ही भूमिका त्यांची असेल तर केवळ मराठा समाजासाठीच काम करणारा तो माणूस नाही, जे पीडित आहेत, जे वंचित आहेत, ज्यांच्यावर अन्याय झाला आहे त्यांच्यासाठी लढणारा तो एक संघर्ष योद्धा आहे. त्याच्यापेक्षा वेगळं सांगायचं काहीच कारण नाही. आणि ही केवळ जातीय अभिनिवेशातून नाही तर त्या माणसाच्या भूमिका आणि आढळ निष्ठेतून ही गोष्ट पुढे आलेली आहे. म्हणून Jarange पाटील हे खरं तर महाराष्ट्राच्या या काळाला पडलेलं एक सुंदर असं गुलाबी स्वप्न आहे असं मला वाटतंय. ते प्रचंड मोठं आशादायी मानवतावादातून आणि राजकारणाचे सुद्धा पॅरामीटर बदलणार आहे. अलीकडे राजकारणात अशी परिस्थिती लोकांची झाली होती की चांगला माणूस राजकारणात टिकू शकत नाही, पण चांगला माणूस राजकारणात आल्यावर किती जणांचे धाबे दणाणू शकतात हे कालच्या आपण अनेक प्रसंगांमधून पाहिलेलं आहे. येणाऱ्या काळात महाराष्ट्रात अनेक उदाहरणं होतील, अशी पण एक महत्त्वाची भूमिका आहे. म्हणून Jarange पाटील आज आले, परभणीकरांशी अतिशय सुंदर संवाद झाला, लोकांच्या भावनांचा त्यांनी सन्मान करून पुढची भूमिका सांगितली आणि कुठल्याही समाजाबद्दल तेढाची नाही, द्वेषाची नाही, मत्सराची नाही, तर माणुसकीची भावना पेरून तो माणूस आज गेलेला आहे, एवढंच मला सांगता येईल वाटतं.
नक्कीच हे होते विठ्ठल भुसारे सर. सरांनी आपल्या याच्यामध्ये जर मुलाखतीमध्ये बोलत असताना शाळा बंद पडू नयेत, गोरगरीब मुलांचं शिक्षण थांबू नये, हाही महत्त्वाचा प्रश्न सरांनी त्याच्यावरही सविस्तर आपल्याला चर्चा केलेलीच आहे. संघर्ष उद्योग Manoj Jarange पाटील यांच्या लढ्याच्याबद्दल असेल, संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघाच्या या कामाच्या माध्यमातून असेल, समता परिषदेच्या माध्यमातून असेल, ह्या सर्वच आज या महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या घडामोडीवरती संघ म्हणजे या ठिकाणी विठ्ठल भुसारे सर आपल्याशी संवाद साधलेला आहे.
केलं नाही तर यायले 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 वेळ व्हायला, वेळ व्हायला.
आणि असंच आपण भेटत राहूया. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय.
Okay okay okay.
धन्यवाद.